नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात येणार आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात येणार आहे प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारात येणार आहे प्रचंड तेजी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारात येणार आहे प्रचंड तेजी. जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी का येणार? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी कधी येणार आणि या तेजीचा फायदा काय देशांतर्गत सोयाबीनच्या बाजार भावाला होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात येणार आहे प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी का येणार? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी कधी येणार आणि या तेजीचा फायदा काय देशांतर्गत सोयाबीनच्या बाजार भावाला होणार काय? यामुळे आता देशांतर्गत बाजारात वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर. पण तत्पूर्वी जाणून तर घेऊयात की जागतिक सोयाबीन बाजारात का येणार आहे प्रचंड तेजी.
तर मित्रांनो, ब्राझीलमध्ये घडलेल्या घडामोडी तुम्हाला माहीत असतील की ब्राझील सरकारने ऐतिहासिक महानिर्णय घेतला आहे की ज्यानुसार आता ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर बारा टक्क्यावरून चौदा टक्क्यावरती जाणार आहे. या असणाऱ्या निर्णयाची अंमलबजावणी जेव्हापासून सुरू होईल तेव्हापासून जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी लक्षात घ्या, जसं बायोडिझेलचा वापर दोन टक्क्यानं ब्राझीलमध्ये वाढेल तेव्हापासून जागतिक बाजारात ब्राझीलची सोयाबीन निर्यात कमी होणार आणि ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे जागतिक सोयाबीन बाजारात येणार प्रचंड तेजी. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव जागतिक स्तरावरती साडे तेरा डॉलर प्रति बुशेल्स आणि त्यानंतर चौदा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीत या घडामोडींचा परिणाम देशांतर्गत बाजारावरती काय होणार? तर यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार आठशे पार आणि पंधरा जानेवारी नंतर पाच हजार पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण प्रचंड तेजी येईल, भाव साडेपाच हजार होईल अशी शक्यता मात्र नाही. यामुळे सोयाबीन विक्रीचा निर्णय घेत असताना सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या आसपास मिळाला की तिथे आपण पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करावी, बाकी पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवावं, म्हणजे किती पाच हजारासाठी, आणि त्यानंतर राहिलेलं पंचवीस टक्के सोयाबीन पाच हजार दोनशेच्या भावावर विकलं तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.